आज बघा कणिक मळली, चपात्या करायच्या आहेत. शेवग्याची शेंग शिजवून घेतली, परतायची. आज आहे बुधवार, सकाळची वेळ दहा वाजले आणि वांग्याची भाजी बनवली. दिसते की नाही थांबा. तर ही वांग्याची भाजी झाली अशी आणि कणिक मळून ठेवले आणि आता शेवग्याची शेंग करणारे, नंतर चपाती झाली. अजून कपडे धुवायचे, भांडी रे धुवून ठेवले तशीच. कृतिका नका काढ कापते का काय काय माहीत. चपात्या घेते करून, किचन बिचन धुवून घेते आणि मग कपडे धुवायला बसते. चपाती कशात काढू, पातेलं घासायला, कारण नाही ना या टोपल्यात चपात्या ठेवल्या ना कडकच होत्यात, म्हणून कशा तरी अशा नरम ह्या डब्यात ठेवते चपात्या काढून, मऊ राहत्यात ना तशा दिवसभर. मी अजून सासरी गेलीच नाही, सासरी जायचंय, सासरी जायचंय. यात्रा आहे म्हणजे आमची, पण आम्ही काय गेलो नाही यात्रेला कोणच. मी म्हणलं जाते दोन चार दिवसांनी, लग्न लग्नाला जायचं शुक्रवारी, लग्न करून मग तशीच जाईल मग सासरी. कोंबड्या बसल्यात अंड्याला. एक कोंबडी तुम्हाला दाखवते कुठं बसली अंडे घालायला, तिची जागाच आहे तिथं. ही कोंबडी ना अंड घालायला बसली इथं, तिची जागाच आहे इथं अंड घालण्याची. आणि अजून एक खडूप कोंबडी ती ती पण बसते वरती. कोणतरी आले रोडला, तिची जागा अंड घालायची. तर आम्ही लग्नाला आलतो साकुर्डे जेजुरीच्या तिथं पाच किलोमीटर गाव आहे साकुर्डे, तिथं लग्नाला आलतो. आमच्या मावस मावस दिराच्या मुलीचं लग्न होतं. तर त्यांचा धाबा आहे माऊली धाबा, रोडच्याच कडेला आहे. तर ती एकदम फेमस आहे त्यांचा धाबा. तर आम्ही पाया पडायला चाललेलो होतो संध्याकाळी, नवरीला घोड्यावर काढलेलं होतं तिथं. त्यां म्हणजे ती ती लोकं आहेत ना गावात राहत नाहीत, तसं रोडच्या म्हणजे हायवेला राहतात. त्यांचा धाबा आहे माऊली धाबा. तर मग आम्ही त्यांच्या गावात चाललेलो होतो. नवरीला पण न्यायचं होतं पाया पडायला, घोड्यावर पण काढायचं होतं. मग आम्ही कारमध्ये बसलेलो होतो आणि संध्याकाळचं मग बघा मुली नाचत होते, मा मुलं पण नाचत होते भरपूर, बायका पण भरपूर नाचल्या. आणि असं आणि कृतिका मी चालतो आदल्या दिवशी म्हणजे आमच्या दिराच्या घरी, मावस दिराच्या घरी, कारण त्यांनी आम्हाला बोलवलेलं आदल्या दिवशी या म्हणून म्हटलं जावं, कारण त्यांच्या मोठ्या मुलीचं लग्न झालं तेव्हा आम्ही काही गेलोच नव्हतो. मग ही बारकी मुलगी म्हणजे दोन नंबरची, मग हिच्या लग्नाला आम्ही आलो. कृतिका आणि मी त्यांच्या घरी आदल्या दिवशी आलो मावस दिराच्या. आणि आमचे हे आणि आमची नणंद, भाऊ भाऊ हे तिघेजण, म्हणजे आमचं नंदायचा मुलगा पण होता आहे, ते चौघेजण गाडी करून आले ते लग्ना दिवशीच. त्याच्यानंतर मग मी लग्न झाल्यानंतर मग माहेरी आले. मग आमच्या माहेरी तर ही अशी जत्रा भरलेली होती बघा. आणि हा ब्रेक डान्समध्ये माझी बहीण बसलेली होती. तर आम्ही सगळ्या मैत्रिणी म्हणजे लहानपणीपासूनच्या ज्या मैत्रिणी आहेत आमच्या वाड्यातल्या, तर आम्ही सगळे जमा झालेलो होतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजेलच कोण कोण काय कोण कोण काय कि किती मैत्रिणी आहेत आमच्या म्हणजे वाड्यातल्याच. आम्ही लहानपणापासून शाळेत येणं जाणं खाणं पिणं आमचं होतं. आणि मोनाली बसलेली होती ब्रेक डान्समध्ये, मला बोलली व्हिडिओ काढ, तर मी आपले व्हिडिओ काढत होती. मला मी बसली नव्हती कारण मला ना असं फिरल्यागत होतं. नंतर ना मी बसली मी, कारण मला लईच फोर्स केला बाकीच्यांनी बस बस म्हणून. लग्न झालं की आम्ही त्याच दिवशी हडपसरला गेलो आमच्या नंदव्याच्या घरी, कारण आहे ना लग्नच झालं संध्याकाळी सात वाजता. मग गाडी नसल्यामुळं मग आमचा नंदावा बोलला की हडपसरला चला, कारण ते लग्न होतं सासवडच्या तिथं अलीकडंच खळद म्हणून गाव आहे बहुतेक, मला माहीत नाही काय, पण तिथं हॉल होता खळदमध्ये. मग तिथं ते लग्न झालं. तर तिथं आहे ना सातचं लग्न झालं आणि आम्ही घरातली सगळी लोकं आहेत ना सकाळीच अकरा साडे अकराच्या दरम्यान हॉलवर पोचलेलो होतो. आणि हे आमचे ते नंदावा, आमचे हे नणंद हे सगळे दुपारी आले. तर लय कंटाळा आला होता कारण सातचं लग्न. तर बघा ह्या माझ्या सगळ्या मैत्रिणी जो आम्ही लहानपणापासून एकत्र खेळलो, खाल्लं पिल्लं, ही माझी बहीण आणि ह्या सगळ्या. हा काही जी आहे ना ती मुलाला देते आईस्क्रीम, तिनंच आम्हाला आईस्क्रीमची पार्टी दिली. आणि सगळ्यांनी स आईस्क्रीम खाल्लं, परत खूप मजा केली आम्ही. ब्रेक डान्समध्ये पण मी बसली नाही नाही म्हणून.
आणि लय म्हणजे लय मजा करतो आम्ही यात्रेत. सगळी एकत्र येतो ना, एकच म्हणजे कोण कुठं राह म्हणजे आता सगळे जात्याच आपापल्या सासरी. तर ही माझी बहीण बसलेली होती ब्रेक डान्समध्ये आधीच, नाही नंतर ना ती दोन वेळा बसलेली, आधी पण बसलेली होती, नंतरनं पण बसली होती माझ्याबरोबर. मग आम्ही ब्रेक डान्समधून मग रात्र झाली, मग आम्ही बाजारात गेलो, जिथं काय काय विकायला बघा भेटतं, मग आम्ही तिथं गेलो. तर अशी मजा येते, कारण एकच वर्षात सगळे आम्ही एकत्र भे भेटतो, तोच आनंदाचा क्षण असतो. एकदम छान वाटत होतं ना, काय तुम्हाला सांगू. असं वाटत होतं की नको आता घरी जायला नको, आपलं असंच गप्पा मारूया, असंच फिरूया, असंच वाटत होतं. माहेरात आल्यावर तो क्षण खरंच छान असतो, की सगळे एकत्र येतात, असे एकत्र खरेदी करतात. तसं बाजारात ह्याच्यात तसं काय काय मी तर ना जास्त आली नव्हती खरं तर बाजारात अशी, पण त्यांच्यामुळं आली. जे माझ्या लहानपणीच्या मैत्रिणी होत्या त्यांच्यासोबत मला त्यांनी आणलंच. मी जास्त येत नाही, त्या आल्या तरच मी त्यांच्याबरोबरच येते. तर असे बा खेळणी वगैरे गळ्यातले, मग लहान मुलांना भरपूर काय काय होतं. आणि आमच्या गावाचं नाव आहे देऊर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. साताऱ्यामध्ये आहे आमचं गाव. तर इथं खायला वगैरे स्टॉल लावलेले होते. तर ती मैत्रीण तिच्यासाठी घेत होती खायला. आणि पर्स वगैरे खूप छान छान गळ्यातले, कानातले, क्लिपा वगैरे एकदम मस्त आलेले होते. मी तर काय घेतलं नाही, पण मी कृतिकाला छोटी पर्स घेतली हातातली. तर ही काय ते काहीतरी वाजवती, बहिणीनं घेतलं होते पोरांना काय ते. आणि बहिणीची मुलगी रडत होती, तिला काहीतरी पाहिजे होतं. आणि माझी बहीण म्हणत होती नको आत्ता घ्यायला, आपण नंतर ना घेऊया, पप्पा येणार आहेत म्हणून, असं तिला समजून सांगत होती. तर असे काहीतरी खायला घेत होती मैत्रीण. बरंच काय काय विकायला येतं आमच्या गावात. फुल बाजार भरतो फुल. सर्वज्ञ पण आलेला होता. आणि ते त्यांची मावशी आणि दोघांचं काहीतरी चाललं होतं बोलणं. पैसे दे दिलं ते सर्वज्ञाला पाळण्यात बसायचे होते, काय काय माहिती त्यांच्या दोघांचं काय चाललेलं होतं. तर असे खायला बघा ना, जिलेबी, फरसाण, भरपूर काय काय खायला असतं आणि घेऊन जातात लोक बाजारातून यात्रेला. तर ती माझी मैत्रीण घेत होती जिलबी. ही तिचा नवरा पोलीस आहे, ती पुण्यात राहते वाकडला.